नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटले, पाटले किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला तांदूळ आणि गुळापासून आप्पे बनवून दाखवणार. अगदी सोप्या पद्धतीने आहेत आणि मोजक्या साहित्यामध्ये आहेत आणि सगळ्यांना आवडतील असे आज आपण आप्पे बनवणार. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी जे साहित्य घेतलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. मी ओला नारळ खवून घेतलेला आहे, हा जवळजवळ 4 टेबलस्पून आहे. त्यानंतर आपण घेतलं आहे वेलची पावडर, ही 1 टेबलस्पून आहे आणि चिमूटभर आपण खायचा सोडा घेतलेला आहे. गूळ घेतलेला आहे 0.75 कप, तांदूळ घेतलेले आहेत 1 कपा एवढे आणि त्यानंतर आपण घेतलेले आहेत मनुका आणि काजू आणि बदाम ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्स म्हटलं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. सर्वप्रथम मी 1 कप तांदूळ घेतलेले आहेत आणि हे तांदूळ आहेत हे स्वच्छ मी 2 पाण्याने धुवून घेणार. त्याच्यानंतर हे मी भिजत घालणार आहे एक 5 तासासाठी. आणि तांदूळ जे आहेत ना ते तुम्ही तुमच्या घरामध्ये कुठलेही तांदूळ जे असतील उपलब्ध ते घेतले तरीसुद्धा चालेल, की कुठलेही म्हणजे कोलम वगैरे घेतलेच पाहिजे असं काही नाही. तर आता आपण हे भिजत घालूया. 5 तास झाले आहेत आणि तांदूळ आपण भिजत घातले होते, मस्त असे फुललेले आहेत. आता हे मिक्सरला आपण वाटून घेणार. वाटून म्हटलं तर आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. जाडसर म्हणजे एकदम जाडसरसुद्धा आपल्याला वाटायचं नाही आहे. आपण जसा रवा कसा एकदम बारीक असतो त्याच पद्धतीने आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. आता ह्यामधनं ना मी हे पाणी आहे ना हे बाजूला काढून ठेवणार आणि त्यानंतर हे तांदूळ आहेत हे फक्त मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. मिक्सरला फिरवताना जर का मला थोडंफार पाणी लागलं तर मी थोडं पाणी घालून हे मिक्सरला वाटून घेणार आहे. जास्त पाण्याचा आपल्याला इथे वापर करायचा नाही आहे. तर चला आता आपण मिक्सरला फिरवून घेऊया. मिक्सरला मी सर्व फिरवून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर मी हे बघा अशा पद्धतीने बघू शकता रवाळ असं आपण हे मिक्सरला फिरवून घेतले आहे. आता ह्यामध्ये आपण साहित्य घालूया. आता ह्यामध्ये आपण जवळजवळ 1 कप तांदूळ भिजत घातले होते, तर आपल्याला जवळजवळ 0.75 कप गूळ घ्यायचा आहे. आता गूळ म्हटलं तर तुम्हाला अर्धा कपसुद्धा घालू शकता, म्हणजे जसं गोड लागेल तसं वापरलं तरीसुद्धा चालेल, पण जास्तीत जास्त 0.75 कप आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आणि ते मी बारीक असं कट करून घेतलं आहे, हे यामध्ये घालूया. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता आणि जर का तुम्हाला नसेल घालायचं तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल. पण ड्रायफ्रूट्स काय होतं, जेव्हा आपण आप्पे खातो ना त्यावेळेस दाताखाली येतात, खूप सुंदर त्यामुळे टेस्ट लागते. हे थोडेसे ना मी गरम करून घेतले होते. त्यानंतर आपण ह्यामध्ये घालणार आहोत वेलची पावडर, 4 टेबलस्पून ओला नारळ खवून घेतलेला आहे तो घालूया. मिक्स करून घेऊया. सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी चिमूटभर अगदी सोडा घेतला आहे खायचा, तो घालूया.
पुन्हा मिक्स करून घेऊया. आता हे मिश्रण आहे ना सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि 20 मिनिटासाठी आपण ह्याला झाकण ठेवून झाकून ठेवणार, जेणेकरून ह्यामध्ये आपण जे गूळ घातलेलं आहे ते व्यवस्थित मिक्स होतं आणि हे मिश्रणसुद्धा खूप छान रेडी तयार होतं. 20 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं मिश्रणसुद्धा रेडी झालं आहे आणि खूप छान असं रेडी झालं आहे. कलरसुद्धा अप्रतिम असा आहे. हे गूळ घातलं होतं त्यामुळे कलर खूप छान आला आहे. आता ह्यामध्ये ना जर का थोडंफार गूळ असं तुम्हाला शिल्लक वाटलं तर तुम्ही हाताने फोडू शकता किंवा ह्याच्यामध्ये थोडेफार दाणे असतील तर ते राहिले तरीसुद्धा चालेल, त्यामुळे खूप छान टेस्ट लागते. आणि दुसरी गोष्ट म्हटली तर ह्याच्यामध्ये मी जो खायचा सोडा घातला तो सुद्धा ऑप्शन आहे. जर का तुम्हाला घालायचा असेल तर घाला, नाही घातला तरीसुद्धा चालेल. किंवा तुम्ही हे मिश्रण जवळजवळ मी 20 मिनिटांसाठी खूप छान असं उमलून दिलं आणि त्यानंतर तुम्ही सोडा घातला ना तरीसुद्धा चालेल. तर चला आता आपण आप्पे बनवून घेऊया. आता मी गॅसवर ना आप्पे पात्र ठेवलेलं आहे आणि थोडं गरम करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. अगर तुमच्याकडे तूप नसेल किंवा तुम्हाला तूप वापरायचं नसेल तर तुम्ही ह्यामध्ये तेलाचा सुद्धा वापर करू शकता. थोडं थोडंसं घालून घ्यायचं. आता तूप गरम झाल्यानंतर थोडंसं आपण चमच्यानेच पसरवून घ्यायचं. आता ह्यामध्ये आपण एक एक चमचा भरून असे मिश्रण घालायचे आणि जेवढं राहील तेवढं आपल्याला ह्यामध्ये हे मिश्रण सर्व घालून घ्यायचं आहे. आता सर्व मिश्रण आहे हे मी आप्पे पात्रामध्ये घालून घेतलेलं आहे. आता एक 5 मिनिटासाठी आपल्याला मंद आचेवर हे शिजवून घ्यायचे आणि त्यावर आपण ठेवायचे प्लेट. एक 3 ते 4 मिनिटानंतर आपल्याला हे झाकण आहे हे काढून घ्यायचं आहे. आणि बघू शकता मस्त असा कलर आलाय कॉर्नरने, म्हणजे हे खूप छान असे भाजलेले गेलेत. आता ह्यावरती ना आपल्याला पुन्हा थोडंसं तूप घालायचं आहे, कारण हे कोरडे दिसत आहेत ना वरती, त्याच्यासाठी आपण तूप घालायचं, थोडं थोडं करून घालायचं आहे. आता हे आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत. झाकण ठेवल्यानंतर अधूनमधून 1-2 वेळा आपण झाकण खोलून बघायचं आहे, जेणेकरून अगदीच करपू नये. म्हणून तुम्ही तुमच्या टायमानुसार 1, 2, 3 मिनिटानुसार म्हणजे झाले असतील तर त्यानुसार आपण पलटी करू शकता. आता हे पलटी करून घेतलेलं आहे आणि कलरसुद्धा अप्रतिम आहे. असा गोल्डन कलर आला ना का मग आपण पलटी करून घ्यायचं आहे. थोडंसं असं कॉर्नरने असं सोडून घ्यायचे आणि त्यानंतर पलटी करून घ्यायचं. हे ना आप्पे टेस्टी लागतात खायला आणि लहान मुलांना तर अतिउत्तम. आणि हे आप्पे आहेत ना तुम्ही उपवासाला सुद्धा करू शकता. म्हणजे जर का तुम्हाला कधी कधी नैवेद्य वगैरे ठेवायचा असेल तर नारळ घातलेला आहे आपण ह्याच्यामध्ये, गूळ घातलेला आहे, त्यामुळे हे देवाला ठेवू शकता. आता हे सर्व मी पलटी करून घेते.
आता हे सर्व आप्पे आहेत ना मी पलटी करून घेतले आणि खूप असं गोल्डन कलर येईस तो आपण मस्त असे भाजून घेतलेले आहेत आणि खूप छान रेडी झालेले आहेत. आता ह्यामध्ये ना आपण ना बाजूला थोडंसं कॉर्नरने थोडंसं तूप टाकलेलं आहे जेणेकरून हे व्यवस्थित पलटी व्हावे. ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. आता 1-2 मिनटं मी पुन्हा व्यवस्थित भाजून घेते आणि त्यानंतर गॅस बंद करते. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला गुळाचे आणि तांदळाचे आप्पे कसे बनवायचे ते दाखवले. अगदी सोप्या पद्धतीने आहेत. हे आप्पे तुम्ही नाश्त्यासाठी किंवा कधी तुम्हाला गोड वगैरे खायची इच्छा झाली तर अशा पद्धतीने आप्पे झटकेपट बनणारे हे रेडी होतात आणि अगदी मोजक्या साहित्यात आणि घरगुती साहित्यात बनणारे हे असे आप्पे आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका आणि अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये कळवत जा आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकमध्ये शेअर करा जेणेकरून त्यांना सुद्धा हे गोड आप्पे कसे बनवायचे ती माहिती मिळेल. अशाच भेटूया छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय.